नमस्कार, आता आपण आपले फाईल हेड्स कशा पद्धतीनं तयार करायचे याची माहिती घेणार आहोत. File K M S, mail आणि अदर सर्व्हिसेस, यामध्ये अदर सर्व्हिसेसच्या समोर जे प्लसचे चिन्ह त्यावर क्लिक करायचं आहे. त्यानंतर email diarization, P I M S, M D M आणि एम आय एस रिपोर्ट हे ओपन झालेले आहेत. त्यामध्ये master data management M D M यावर आपण क्लिक करणार आहोत आणि बाजूला एक नवीन विंडो आपली ओपन झालेली आहे, ती या पद्धतीने आहे. तर सर्वप्रथम आपण चेक करणार आहोत की आपली जी फाईल हेड आहे ते तयार झाले किंवा कसे. तर फाईल हेडमध्ये बेसिक हेड यावर आपण क्लिक करणार आहोत. चार नंबर एक दोन तीन चार, पहिला आहे डायरी मास्टर, दुसरा आहे कम्युनिकेशन डिटेल मास्टर, तिसरा आहे सब्जेक्ट मास्टर आणि चौथा जो पर्पल कलरमध्ये आहे तो आहे फाईल हेड मास्टर. त्यामध्ये बेसिक हेडवर आपण क्लिक करणार आहोत. बेसिक हेडवर क्लिक केल्यानंतर आपण या बेसिक हेडच्या उजव्या बाजूच्या कोपऱ्यात बघतो तर तिथं सर्च ऑल लिहिलेलं आहे, तिथं आपल्या ऑफिसचं नाव आपण टाईप करणार आहोत. तर या ठिकाणी आपल्या ऑफिसचं नाव आहे, याचा अर्थ आपलं बेसिक हेड तयार झालेला आहे. प्रायमरी हेड तयार करण्यासाठी आपण आपली जी ई एम डी शीट्स आहेत त्यात पाचव्या नंबरची शीट आहे फाईल हेड मास्टर, त्यानुसार आता आपण ती प्रायमरी हेड तयार करणार आहोत. या ठिकाणी अकरा नंबर ॲग्री क्रेडिट, बारा नंबर मनी लेंडिंग या पद्धतीनं सर्व प्रायमरी हेड आहेत हेच आपण तिथं क्रिएट करणार आहोत. तर आता आपण सर्वप्रथम अकरा नंबरचा जो हेड आहे ॲग्री क्रेडिट तो क्रिएट करणार आहोत. त्यासाठी आपण आपल्या लोकल admin च्या अकाउंटमध्ये जाणार आहोत आणि लोकल admin च्या अकाउंटमध्ये जाऊन तेथे फाईल हेड मास्टर हे जे वरच्या बाजूला बॅनर आहे त्या बॅनरमध्ये चौथ्या नंबरला आपण बघतोय तर फाईल हेड मास्टर अशा पद्धतीचं बॅनर आहे, त्यावर क्लिक करणार आहे आणि त्यामध्ये मग प्रायमरी हेड यावर आपण क्लिक करणार आहे आणि प्रायमरी हेडवर क्लिक केल्यानंतर आपण या ठिकाणी ॲड प्रायमरी हेड करणार आहे. ॲड प्रायमरी हेड जे ब्ल्यू कलरमध्ये लिहिलेलं आहे त्यावर क्लिक केल्यानंतर या पद्धतीनं हेड ओपन होतं. यामध्ये बेसिक हेडमध्ये आपल्या ऑफिसचं नाव आपण सिलेक्ट करणार आहे. बेसिक हेडमध्ये ऑफिसचं नाव सिलेक्ट करणार आहे आणि ऑफिसचं नाव सिलेक्ट झाल्यानंतर आपण अकरा नंबरला ॲग्री क्रेडिट हा सब्जेक्ट होता तर ॲग्री क्रेडिट आपण ई एम डी मास्टरमधनं कॉपी पेस्ट करून फाईल हेड मास्टरमधनं कॉपी पेस्ट करून येथे पेस्ट करणार आहे आणि त्याच्या खाली त्याचा जो नंबर होता, त्याचा जो कोड होता तो कोड आपण अकरा नंबर येथे पेस्ट करणार आहे.
तर ॲग्री क्रेडिट आणि अकरा नंबर हे आपण तिथून कॉपी पेस्ट करणार आहे आणि आता याला आपण सेव्ह करणार आहे. सेव्ह केल्यानंतर प्रायमरी हेड सक्सेसफुली सेव्ह झाल्याचा आपल्याला मेसेज येणार आहे. त्यानंतर आपण सर्च करणार आहे की बाबा आपण जे प्रायमरी हेड तयार केलेलं आहे ते सेव्ह झालं आहे किंवा कसं. तर वर जाऊन सर्च ऑलमध्ये आपण ॲग्री क्रेडिट सर्च करणार आहे. सर्च ऑलमध्ये ॲग्री क्रेडिट सर्च करणार आहे आणि ॲग्री क्रेडिट सर्च केल्यानंतर खाली आपल्या ऑफिसचं नाव बघणार आहे की त्या ॲग्री क्रेडिटसमोर आपल्या ऑफिसचं नाव दिसतंय आणि जर ते दिसत असेल तर आपण जे प्रायमरी हेड सेव्ह केलेला आहे तो सक्सेसफुली सेव्ह झालेला आहे किंवा तयार तयार झालेला आहे. त्यानंतर याच पद्धतीनं आपण पुढचे एक एक हेड तयार करणार आहेत. आता आपण बारा नंबरचा हेड बघूयात की बारा नंबरचा हेड आपण चेक करणार आहोत की बारा नंबरचा हेड तयार झाला आहे किंवा कसं. आता इथं अकरा नंबरचा हेड तयार झाल्याचं दिसतंय आपल्याला, आपल्या ऑफिसचं हिंगोली या ऑफिसचं तयार झालेलं आहे. बारा नंबरचा आपण हेड तयार करायला घेतोय. पुन्हा तीच प्रक्रिया, पुन्हा बेसिक हेडमध्ये आपल्या ऑफिसचं नाव टाकायचं आहे. बारा नंबरला जो फाईल हेड मास्टरमध्ये हेडिंग आहे, डिस्क्रिप्शन आहे, त्या इथं आपण कॉपी पेस्ट करणार आहे आणि त्याच्या खाली आपण तो नंबर लिहिणार आहे बारा आणि सेव्ह करणार आहे. तर या पद्धतीने आपण सगळे हेड सेव्ह करणार आहे one by one by one. आपले जेवढे हेड आहेत ते सगळे हेड प्रायमरी हेड आपण सेव्ह केलेले आहेत आणि सर्व प्रायमरी हेड आपल्या ऑफिसचे सेव्ह झालेत की नाही हे आता आपण तपासणार आहे. यासाठी बेसिक हेडमध्ये आपण आपल्या ऑफिसचं नाव बघणार आहे. या ठिकाणी एक एक हेड अजून सेव्ह करून घेऊयात आपण.
तर सगळे हेड आपले सेव्ह झालेले आहेत आणि आता आपण चेक करतोय वर बेसिक हेडमध्ये आपल्या ऑफिसचं नाव टाकणार आहे आणि ऑफिसचं नाव कॉपी पेस्ट करून आपण चेक करणार आहे की आप जे काही फाईल हेडमास्टरच्या शीटनुसार जे काही हेड आहेत अकरापासून मला वाटतं अठरा का एकोणीसपर्यंत आहेत, वीसपर्यंत आहेत, तर ते सगळे हेड इथे कॉपी पेस्ट झालेत किंवा कसं हे तपासणार आहे. जर हे सर्व हेड इथे कॉपी पेस्ट झालेले दिसून येत आहेत, हे सगळे तयार झालेले दिसून येत आहेत, याचा अर्थ आपण आपले सर्व प्रायमरी हेड हे व्यवस्थितरित्या तयार केलेले आहेत. आणि सर्व प्रायमरी हेड तयार झाल्यानंतर आपल्याला सेकंडरी हेड तयार करायचं काम करायचं आहे. सर्वप्रथम आपण प्रायमरी हेड तयार करून घेणार आहे. सर्व प्रायमरी हेड तयार झाल्यानंतरच आपण सेकंडरी हेड तयार करायचं काम करणार आहोत. आणि सेकंडरी हेड तयार झाल्यानंतर या सर्व हेडचं प्रायमरी आणि सेकंडरी हेडच्या मॅपिंगचं काम आपण करणार आहे. हे सर्व ज्यावेळेस आपण एक फाईल क्रिएट करतो त्या फाईलमध्ये जे फाईलचे विषय आहेत किंवा हेड्स आहेत ते या ठिकाणी येतात, त्यामुळं हे आवश्यक आहे. तर आता आपण प्रायमरी हेड तयार केलेले आहेत. धन्यवाद.